या मार्गासी आदिकारण श्री दत्तात्रय प्रभू महाराज, माझे व तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धारक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, तसेच पंचकृष्ण अवतारांना साष्टांग दंडवत करून या ठिकाणी मी आपलं मनोगत थोडक्यामध्ये व्यक्त करत आहे. श्रीमद महावाक्य निर्वचन प्रवचन सोहळा या सोहळ्याचे प्रवाचक आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय श्री मोठे बाबाजी, त्याचप्रमाणे या सोहळ्याअंतर्गत मागील काही दिवसांपासून या ठिकाणी संपन्न होत असलेले विविध संमेलन आणि या संमेलनाचा एक भाग म्हणून आज आयोजित होत असलेलं हे युवा संमेलन आणि या युवा संमेलनाचे अध्यक्ष माझे मार्गदर्शक संतपीठ पैठण येथील कार्यरत असलेले प्राध्यापक आदरणीय मोहन बाभुळगावकर सर, तसेच या विचारमंचावर उपस्थित असलेल्या सर्व युवा वक्ते, सर्व उपस्थित आदरणीय पूजनीय श्रद्धेय संत महंत तपस्विनी माता भगिनी, बंधू भगिनी आणि बालक मित्रांनो, आज या युवा संमेलनाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. यामागे विविध हेतू आहेत. या ठिकाणी आपण ऐकत आहात, आपण बघत आहात, या ठिकाणी सर्व दैवराहाटीतील सगळे वक्ते या ठिकाणी धुरंधर वक्ते बसलेले होते आणि एकमेव मी कर्मराहाटीमधला आहे. सर्वांनी उत्तम पद्धतीनं वेगवेगळ्या विषयाला अनुसरून अतिशय सुंदर विचार या ठिकाणी व्यक्त केले. पण दैवराहाटीचा विचार करत असताना कर्मराहाटीचाही विचार करणे आवश्यक आहे, कारण दैवराहाटीचा कळस जर आपल्याला चढवायचा असेल तर कर्मराहाटीच्या पायऱ्या सुद्धा आपल्याला गाठाव्या लागतील, तेव्हाच आपण कर्मराहाटीचा अतिशय उत्तम पद्धतीने हे करू शकू आणि दैवराहाटीचा कळस पार करू शकतो. त्या दृष्टिकोनातून काही मुद्दे मला या ठिकाणी मांडायचे आहेत. हॅलो. दैवराहाटीतील आता युवकांचेच मुद्दे घेऊ आपण, बाकी विषयावर मी बोलणार नाही, कारण वेळेचं बंधन आहे. तुम्हाला सुद्धा घाई आहे, आम्हाला सुद्धा घाई आहे. युवकांच्या ज्या समस्या आहेत, आपण मानतो की या ठिकाणी युवक दिसत नाही, युवक दिसत नाही, युवकांचा कल कुठेतरी कमी होतोय, पण यामागची कारणं सुद्धा आपल्याला शोधावे लागतील. आज शालेय शिक्षणासोबतच प्रचंड धकाधकीच्या जीवनामध्ये आपण सर्व वावरत आहोत. युवकांना, विद्यार्थ्यांना एवढंच नाही तर 3 वर्षाच्या बालकांना सुद्धा एक ओझं, एक दडपण आपण लादून दिलेलं आहे, लादूनच दिलेलं आहे असं मी म्हणेन. आणि या सर्व याच्यामध्ये आपण कुठेतरी आध्यात्मिक क्षेत्राशी थोडं फारकत घेताना दिसत आहोत, पण हे अर्धसत्य आहे असं सुद्धा मला वाटतं. कारण जेव्हा जेव्हा गरज पडते तेव्हा तेव्हा दैवराहाटीसोबत कर्मराहाटीचे युवक सुद्धा विविध आध्यात्मिक सोहळ्यांमध्ये, विविध कार्यक्रमांमध्ये उपस्थित असतात आणि उपस्थित नसण्यामागे सुद्धा कारण आहेत. प्रत्येकाचं शेड्यूल बिझी आहे, प्रत्येकांना अभ्यास आहे, प्रत्येकांच्या परीक्षा आहेत आणि जेव्हा मोकळीक वेळ असतो तेव्हा ते उपलब्ध होत असतात. हे सुद्धा या ठिकाणी मला सांगावंसं वाटेल. युवकांच्या ज्या समस्या आहेत, खरं म्हणजे अभ्यासाचा विषय आहे, साहित्याचा विषय या ठिकाणी चर्चेला गेला. आपण या ठिकाणी 2 दिवसीय साहित्य संमेलन सुद्धा घेतलं. हजारो ग्रंथ या पंथाने, या संप्रदायाने समस्त विश्वाला दिलेले आहेत, पण आपले ग्रंथ विश्वापर्यंत पोहोचले का? आपण वैश्विक दर्जाचं साहित्य निर्माण केलं का? मराठीच्या नंतर संस्कृत साहित्य आहे, त्याच्यानंतर हिंदी भाषा आहे, त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये आपण साहित्य निर्मिती केली का? लीळाचरित्र ग्रंथ आपल्याला इंग्लिशमध्ये उपलब्ध आहे का? हा सुद्धा विचार या ठिकाणी करावा लागेल. या ठिकाणी याचा सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे की जर वैश्विक लेवलवर जर गेलं, प्रत्येकाला त्याचा अभिमान वाटेल. खऱ्या अर्थानं आता मराठीचं वलय कमी होताना दिसत आहे. सगळीकडे इंग्रजीचा उदो उदो चालू आहे. घरात जन्मलेल्या बाळापासून आपण मम्मी पप्पा डॅडीपासूनच सुरुवात करीत आहोत. त्याच्यामुळं आपलं साहित्य सुद्धा इंग्रजीमध्ये छोट्या खानी पुस्तकाच्या माध्यमातून निर्माण व्हायला पाहिजे.
ही या ठिकाणी अपेक्षा सुद्धा आहे. त्याचबरोबर युवकांच्या समस्याचा विचार करत असताना साहित्य आपण युवकापर्यंत पोहोचवत आहोत का, त्याच्यामध्ये आपले प्रयत्न किती आहेत, आपल्या नागपुरामध्ये आपल्या सार्वजनिक ग्रंथालयामध्ये साहित्य किती आहे, आपल्या ग्रंथ निर्मितीचं हे किती आहे, प्रमाण किती आहे, हे सुद्धा बघावं लागेल. साहित्य क्षेत्राच्या या व्यासंगाला मला नमूद करावं असं वाटते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी विचारमंच तळोधी बारापूर्व परिसरच्या माध्यमातून गेली 12 वर्षे आम्ही कार्यरत आहोत आणि या माध्यमातून आचाराला कृतीची जोड देऊन आमच्या पंचकृष्ण अवतारांनी जो सामाजिक संदेश दिला, मी कर्मराठीबद्दल बोलत आहे, त्याच्यामुळे त्याच विषयावरती थोडं प्रकाश टाकण्याचा हे आहे. त्या सामाजिक संदेशाला आपण जनमानसामध्ये रुजवण्यासाठी किती प्रयत्न करतोय हे सुद्धा नमूद करावं असं वाटेल. आज युवकांच्या हातामध्ये बिडी दिसताय, सिगारेट दिसताय, दारूच्या बाटल्या दिसतायत. आपल्याला युवकांच्या हातामध्ये ग्रंथ दिसायला हवे, युवकांच्या हातामध्ये झाडू दिसायला हवा. जो झाडू श्री चक्रपाणी महाराजांनी आम्हाला सर्वप्रथम या देशामध्ये दिला, तो झाडू आपण युवकांच्या हातामध्ये देण्यासाठी सक्षम झालोय का, हा सुद्धा विचार करावा लागेल. आज आपण ग्रंथ निर्मितीचा जो विषय आहे, महानुभावांची ग्रंथसंपदा, विपुल ग्रंथसंपदेचा आपल्याला अभिमान आहे. पण आपल्या घराच्या टेबलवर जर एखाद्या घरी आपला पाहुणा आला तर आपल्या घराच्या टेबलवर न्यूजपेपर पडलेला आहे, तर महानुभावाचं एखादं पुस्तक आहे का, राहते का, हा सुद्धा विचार करावा लागेल. त्याच पद्धतीनं एक पुन्हा एक ज्वलंत मुद्दा या ठिकाणी मी थोडं मांडण्याचा प्रयत्न करतो. आज मोठ्या प्रमाणामध्ये एक मोठी जी समस्या आहे ती आहे महानुभाव युवक युवतींच्या लग्न जुळवण्याची समस्या सुद्धा आहे. बऱ्याच जणांचे आता गेली 12 वर्षापासून आम्ही या माध्यमातून विविध वधूवर परिचय मेळाव्याचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये राज्यस्तरीय ऑनलाईन वधूवर परिचयाचे सुद्धा हे झालेले आहेत. याच्यामधून जे काही अनुभव आलेले आहेत त्या माध्यमातून विचार करताना एक महत्वाचा विषय या ठिकाणी सांगावा असा वाटतोय. शिक्षणाच्या सोबतच, करिअरच्या सोबतच प्रत्येकाला योग्य जोडीदार मिळावा अशी सर्वांची भावना आहे. त्यातच त्यात तो उपदेशी असावा अशी सुद्धा भावना आहे. पण यामध्ये जातीची अडचण आहे. आपण मनुष्य मात्र होऊन असावे याचा अभिमान बाळगणारे लोक आहोत. प्रत्येकाला
लवकर आटपा, हा? एक 15-20 मिनिटात आटपून घ्या सर्व, म्हणजे सर्व सत्र.
प्रत्येकाला या ठिकाणी मनुष्य म्हणून राहायचं आहे. हा विचार करताना आपण आपल्या प्रत्येक जण उपदेशी आहे, आपल्याला उपदेशी असण्याचा अभिमान आहे. मग जेव्हा लग्नाचा विचार येतो तेव्हा जात का आडवी येते, हा सुद्धा प्रश्न आहे. त्या जाती निर्मूलनाचा प्रश्न सुद्धा या सर्व युवा वक्त्यांनी तसेच समस्त माझं आव्हान आहे या ठिकाणी यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह असेल किंवा येईल त्या माध्यमातून सर्वांना जे जे बघतील त्यांना आव्हान आहे की जातीयंताचा मुद्दा सुद्धा अत्यंत गरजेचा आहे आणि त्यासाठी आपण काय प्रयत्न करायला हवे किंवा प्रयत्न करतो का आणि कमी का पडलो याच्यावर सुद्धा चिंतन व्हावं अशी इच्छा व्यक्त करतो. वेळेच्या अभावी व आयोजकांच्या सूचनेनुसार या ठिकाणी मी माझं मनोगत आवर्त घेतो. आयोजकांनी या ठिकाणी मला बोलवलं व व्यक्त होण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. दंडवत प्रणाम.
धन्यवाद दादा. दादांजवळ सांगण्यासारखं भरपूर होतं, पण वेळेअभावी आपण त्यांना थांबवलं. क्षमस्व. या.